नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्याचा प्रवास सध्या चालू आहे आणि ज्या पद्धतीने बीड जिल्ह्याच्या प्रवासामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आयाम या बीड जिल्ह्याला जोडल्या चालले आहेत. संतोष देशमुख प्रकरण असेल, संभाजीनगरमध्ये झालेलं खून प्रकरण असेल, पुण्यातलं लांडेचं झालेलं खून प्रकरण असेल, अशा अनेक घटनांनी बीड जिल्हा हा आता होरपळून निघाला आहे. आणि त्यात विशेष करून म्हणजे मल्टीस्टेट बँकेच्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्यांना होरपळल्या चाललाय सर्वसामान्य माणूस, यांनी तर कहरच गाठला आहे. आज जवळपास ज्या पद्धतीच्या कवायती या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून व्हायला लागल्यात ना, किंवा या संदर्भातून जो सर्वसामान्य ठेवीदार हा भरडल्या चालला आहे, तो पहिल्यांदाही भरडल्या चालला होता, तो आजही भरडल्या चालला आहे, तो भविष्यातही भरडल्या जाणारच आहे असं मला स्पष्ट जाणवत आहे. कारण या ठेवीदारांनी ज्या पद्धतीच्या कवायती करून करून आज ठेवीदार शेवटी या व्यावसायिकांच्या दारात आपली कैफियत मांडण्यासाठी, आपले आकडे देण्यासाठी रांगाच्या रांगा लावून उभे आहेत. या रांगा त्या वेदनेचं प्रतीक आहे की ज्या वेदना यांनी सहन केल्यात, या रांगांच्या माध्यमातून त्यांची त्या हालापेष्टा आहेत की त्यांनी कशा पद्धतीनं एक एक रुपया जोडून आपल्या स्वतःची पोटाला मारून आपली धनसंचय केला होता आणि त्यावर या dnyanradhaच्या सुरेश कुटेंनी डल्ला मारलाय. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची कवायत या ठेवीदारांकडून सुरू आहे ना, त्याच्यावर 1% जरी शासनानं जर थोडंसं मनात विचार केला, खऱ्या अर्थानं हा विषय जिथल्या तिथं सुटू शकतो. कारण हे ठेवीदार प्रत्येक दारात त्यांनी आपलं प्रत्येक मंत्र्याचे, संत्र्याचे, आमदारांचे सगळ्यांचे पाय उंबरठे झिजवलेत. मंत्री आणि संत्री कुठं सापडतील ह्याची वाट बघून, चातकासारखी वाट बघून त्यांच्या दारापर्यंत हे लोक पोहोचले. माननीय देवेंद्र फडणवीस पासून, मग फडणवीस साहेबांपासून अतुल सावे असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, मुरलीधर मोहोळ असतील, Bhagwat कराड असतील, इवन आमच्या जिल्ह्याची मुलख मैदानी तोफ म्हणजे सुरेश अण्णा देखील असतील.
या सगळ्यांशी यांनी संपर्क साधला आणि या सगळ्यांच्या जवळ आपल्या याचना, आपल्या विनंत्या यांनी केल्या. पण वास्तविक परिस्थितीमध्ये हा विषय काय देवेंद्र फडणवीसांना माहीत नाहीये, देवाभाऊ तुम्हाला माहीत नाही, Bhagwat कराड कधी अपडेट घेत नाहीत. मुरलीधर मोहोळांनी ज्या पद्धतीचं काम केलंय म्हणजे या व्यावसायिक नेमा म्हणून डायरेक्ट ह्याच्यावर फरमान काढलंय. अशा पद्धतीच्या कवायती करून राजकारण्यांना मिळणार तरी काय? कारण की हा सर्वसामान्य माणसाचा प्रश्न आणि हा सर्वसामान्य माणसाचा प्रश्न जोपर्यंत ऐरणीवर आहे ना, आणि हा विषय जोपर्यंत आपल्या आवाक्यात आहे तोपर्यंत हा विषय निकाली लागणं गरजेचं आहे महोदयांना. कारण की कसं आहे की संयम सुटला की बऱ्याचशा गोष्टी होतात आणि या गोष्टीमध्ये ज्यांना खरीच पीडा आहे, ज्यांना खरीच वेदना आहे, ज्यांना खराच याबद्दलचा जो कळवळा आहे, तीच लोक आज लाईनीमध्ये उभे आहेत. ज्यांनी आपल्या भरमसाठ माया जमवून ठेवल्यात, फक्त व्याजाच्यासाठी आतुर होते, व्याज मिळावं या संदर्भातून होते, त्यांनी चिठ्ठ्यावर व्यवहार केलेत, कुठेशी अनेक पद्धतीचे व्यवहार केलेत, आज ते लाईनीत उभे नाहीयेत. ते वाट बघतायत की यांच्या श्रमावर जेव्हा या गोष्टीची पिकं पिकतील ना, याच्यावर जे काही याचा जो मिळणारा मलिदा आहे ना, त्या मलिदाच्या जीवावर आम्हाला आमच्या प्रश्नांची प्रश्न मिटतील, म्हणजे आमचे प्रश्नही सुटतील. मग मरू द्या ना सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणूस हा रांगेत लागूनच मरणार आहे, कारण की शासनाने ते ठरवलंय, शासनाला तेच अभिप्रेत आहे. कारण की सर्वसामान्य माणसासाठी कोणताही लढा उभा राहत नाही. एक तर त्या लढ्याच्या मागे प्रचंड एखादी घटना अशी असावी की ज्याच्या मागे प्रचंड वोट बँकेचा आसरा असावा. ती घटना जर त्या गोष्ट परिस्थितीत जर सॉल्व्ह केली, ती घटना त्याच्यावर हात घातला तर त्याच्या माध्यमातून अनेक मतदानरूपी आशीर्वाद या राजकारण्यांना हवे असतात. आणि त्याच पद्धतीच्या कवायती सध्या लोकशाहीच्या संदर्भातून या राजकारण्यांनी मांडलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसासाठी हा विषय यांच्यासाठी गौण आहे, कारण की ओरडतात, बोंबलतात, कैफियत मांडतात, अर्ज विनंत्या करतात आणि गपचूप आपल्या घरात जाऊन आपला तुकडा, भाकरी तुकडा ज्या पद्धतीचा मिळेल त्या पद्धतीने खातात आणि आपलं जीवन जगतात. पण जेव्हा या सरकारनं ज्या पद्धतीच्या कवायती, ज्या पद्धतीच्या घोषणा आणि ज्या पद्धतीच्या विषय या समाज पटलावर मांडलेत ना, त्याच्यासाठी या सरकारनं जागलं पाहिजे. ज्या पद्धतीने तुम्ही अंत्योदयाची गोष्ट करता ना, आमचं लक्षच अंत्योदयापर्यंत आहे ना, अंत्योदयाच्या पायरीवर उभा टाकणारा माणूस आज रांगेत आहे. मग रांगेत उभा टाकणाऱ्या माणसांना, या मुरलीधर मोहोळांना, या देवाभाऊला, या चंद्रकांत दादा पाटलांना, या भागवत कराडांना काय दिसत नाहीये का? परिस्थिती काय, कोणत्या परिस्थितीला चालली?
आज अनेक जणांचे शिक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत, लग्नाच्या तारखा तारखेवर तारखा वाढवत आहेत, चांगले स्थळ मोडली आणि या सगळ्या गोष्टी घडून सुद्धा आज सर्वसामान्य माणूस तुमच्याकडे आशेने तुमचे उमरे झिजवतोय. याचा अर्थ समजून घ्यावं साहेब, हे भाबडी लोक आहेत, हे भाबडी लोक आहेत म्हणून तुमच्या दारापर्यंत येत आहेत. नाहीतर ज्या पद्धतीनं म्हणजे या लोकशाहीला कशा पद्धतीनं ब्लॅकमेल करायचंय असे अनेक ब्लॅकमेलर तुम्हाला या समाजामध्ये सापडतील. आणि खऱ्या अर्थानं या ज्ञानराधाच्या मल्टीस्टेट म्हणजे dnyanradha असो, राजस्थानी असो, साईराम असो किंवा मा जिजाऊ असो, या ठेवीदारांचा पैसा जर खऱ्या अर्थानं मार्केटमध्ये फिरला ना साहेब, तर खऱ्या अर्थाने या मार्केटचंही काहीतरी उद्धार होईल. या पद्धतीच्या परिस्थितीमध्ये बीड जिल्हा होरपळतोय. आज जवळपास 70% म्हणजे 4 तालुक्यातले 70% लोक स्थलांतरित झालेलेच आहेत. बाजारपेठेमध्ये सुन्नता आणि खिन्नता आहे. या बाजारपेठेमध्ये आज तुम्हाला लोकांच्या भवान्या सुद्धा, भवान्या म्हणजे ज्या ज्या गोष्टी आल्यानंतर देव पावला, ग्राहक हा देव म्हणून पाहिला जातो, त्या भवान्या सुद्धा या लोकांच्या होत नाहीयेत. तरीही आम्ही शासनाच्या प्रतिनिधींकडून, आमच्या लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा धरतोय की आमचा काहीतरी उद्धार करा. परंतु या उद्धाराच्या भूमिकेत तुम्ही कधी येणार हा प्रश्न आता लोकांना तुम्ही स्पष्टपणे समजून सांगावं. कारण की अटील आणि जटिल प्रकारच्या कवायती म्हणजे नियम आणि निकष तुम्ही या संस्थेसाठी ठेवले होते. आज एक प्रशासक देऊन तुम्ही तुमचे हात वर केलेले आहेत, परंतु हे प्रशासकाच्या या व्यावसायिकाच्या हाताच्या बाहेर आहे. 52 शाखेपर्यंत तो कधी जाणार आहे? त्यांनी ती एक खिडकी योजना सुरू केली आणि ती एक खिडकी योजना बीड येथील लोढा कॉम्प्लेक्समध्ये जालना रोडच्या ज्ञानराधेच्या शाखेत यांनी यांचे सगळे माहिती गोळा करण्यासाठी एक खिडकी योजना सुरू केली. आता या 52 शाखेतले म्हणजे ज्या बदनापूर असेल, जालना असेल, अंबड असेल, पैठण असेल, संभाजीनगर असेल, परभणी असेल, जिंतूर असेल, असे अनेक गाव आहेत की ज्या ठिकाणी या ज्ञानराधाच्या संस्था कार्यरत होत्या, शाखा उघडलेल्या होत्या. आणि ह्या शाखा काही विस्तारित कक्ष नव्हत्या, त्या खऱ्याखुऱ्या शाखा म्हणून ज्या पद्धतीने राजस्थानीने आपल्या विस्तारित कक्ष निर्माण केले होते आणि त्याचे अनेक परिणाम त्यांना राजस्थानीला भोगावे लागले, परंतु ज्ञानराधाचे असे विस्तारित कक्ष नाहीयेत. तरीही या लोकांसाठी आज ह्या पद्धतीच्या एक खिडकी योजनेच्या मुळे आज ते लोक खऱ्या अर्थानं उपेक्षित आणि वंचित राहिलेले. आज त्यांना माहिती गोळा करायची तर पुन्हा खिशाला चुना लावावंच लागेल. आपल्या लेकरासाठी काही गोष्ट घ्यायची म्हणून त्यांनी ठरवलं असेल, त्याला मात देऊन त्या या माहिती व्यावसायिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना आता कवायत करावीच लागेल, आपल्या खिशाला झळ लावावीच लागेल.
तरीही तुम्हाला अजूनही या लोकांना लुटण्याचंच काम होत आहे. आणि त्याच्यात सगळ्यात मोठी खिन्नता मला ही वाटली की या शाखेच्या बाहेर जे काही याचे फॉर्म विकतायत ती 1 रुपयाची झेरॉक्स 10 रुपयाला विकतायत. म्हणजे आज त्यांच्या या पीडित लोकांच्यासाठी अशा पद्धतीचे फॉर्म निशुल्क या व्यावसायिक महोदयांनी उपलब्ध करायला हवे होते, त्या ठिकाणी आज एक फॉर्मची किंमत 10 रुपये मोजावी लागायला लागली या ठेवीदारांना. म्हणजे शेवटी कुठेनेही लुटलं आणि आज समाजही त्यांना लुटायला लागलाय. आज बाकीच्या गोष्टी बोलायचं असं तर खूप आहे. ज्या पद्धतीने त्यांच्या न्यायालयीन प्रकरणामध्ये किंवा ग्राहक मंचाच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीच्या ज्यांच्या परिस्थित्या निर्माण झाल्यात ना, त्याचे आकडे ऐकले तर थोडंसं आम्हालाही खिन्नता वाटते की खऱ्या अर्थानं ही व्यवस्था नेमकी सर्वसामान्याला पिळण्यासाठीच आहे का? मग अशा पद्धतीनं जर पिळायचं असेल तर सरळ सरळ तुम्ही या लोकांच्यावर घोषणा करून टाका की या पद्धतीच्या कवायती करू नका आणि स्वतःच्या हाल अपेष्टा करू नका. मोडला तो संसार, मोडला तो कणा. फक्त तुम्ही आता आपल्या आपल्या कामाला लागा असंच तुम्ही स्पष्ट सांगावं. आणि या लोकांच्या होणाऱ्या ज्या काही ताणतणाव आणि ज्या पद्धतीच्या हाल अपेष्टा आहेत ते थांबवाव्या. नमस्कार.